तारण ठेवून आमच्या महामंडळ सत्तर टक्के लोन देत. समजा मार्केटला मक्याचा रेट दोन हजार रुपये, दहा टन मका ठेवली तर किती झालं? दोन लाख रुपये. तर एक लाख सत्तर हजार रुपये नऊ टक्के दराने शासन कर्ज देते तुम्हाला आज म्हणलं तर लगेच.
आणि ज्या वेळेला तो माल मार्केटवर सप्लाय करायच्या टायमात ते कर्ज पार करावं लागेल.
हा, कर्ज पहिल्यांदा भरायचं आणि माल घेऊन जायचा किंवा त्याला
पण पुरं त्याला
रेट वाढल्या.
हो,
हां त्याला हे वाढत असेल ना मग.
ज्यावेळेस आपल्याकडे मका संपते त्यावेळेस बावीसशे तेवीसशे चोवीसशे जाते.
चोवीसशे
मग त्याचा गॅप काढला तर विचार करायचा, चारशे रुपये
सव्वीस सत्तावीस मका गेली.
मग
जर क्विंटल मागं वाढलं तर दहा टना मागं चाळीस हजार रुपये वाढले.
पण ते कर्ज कर्ज फेडायचं म्हणले मग ऐकल्याशिवाय तर कर्ज देता येत नाही.
अहो व्यापारी तुम्हाला टोकन म्हणून पैसे देतात की.
होय,
आता आपण इथं
हो, देते की.
तसं आहे का?
वेअरहाऊसला माल आहे म्हणला तुम्ही, इथं माल ठेवलाय आणि तुम्ही कुठल्या व्यापाऱ्याकडे सॅम्पल घेऊन घ्या,
हम्म.
हम्म, देते
दाखवलं वेअरहाऊसला माल, ते तुम्हाला अगोदर पैसे देते.
देते देते.
हे तसंच झालं म्हणजे शेतकऱ्याचा माल
देते.
हा, गायकवाड म्हणून शेतकरी आहे आपल्याकडे
आहे गायकवाड म्हणून. उद्या शेटने माल घेतलाय, हाय असे थापे माल आहे तसेच, फक्त त्यांचं नाव खोललं आणि शहाचं नाव टाकलं.
जागेवर, म्हणजे असं काय नाही.
शेतकऱ्याचा माल होता.
नाही नाही,
आणि दुसरा
चार महिने माल ठेवला, रेट
रेट वाढले.
दुसरा
वाढला, त्यांनी दोन हजार ठेवला, चोवीसशे झाला की माल विकून टाकला. आता रिवर्स आला, त्याचा काय विषय आहे का?
आणि दुसरा एक दुसरी एक योजना येते आपल्याकडे नवीन आता. त्याचा तुम्ही मका ठेवली बाबा इथं आणून, तर आपल्याकडे आता इथं जवळ कुठली नेचर डिलाईट आहे, सोनाई कॅटल फीड आहे, हिंदुस्तान कॅटल फीड आहे, बारामती ॲग्रो आहे, तर या सगळ्यांचा मिळून एक प्लॅटफॉर्म तयार करणार आहे आमचं महामंडळ की इथं जाग्यावर तुमचा माल ठेवायचा आणि जाग्यावरच विक्री होणार. तुम्ही उचलून न्यायचा नाही काय नाही, तुम्ही फक्त मार्केटपेक्षा पन्नास रुपयांनी जास्त पैसे भेटतील. ती आता योजना अंमलात आणायचं चाललंय, पण यायला थोडा वेळ लागेल.
अवधी.
हा उद्या पण ते होऊ शकतंय पुढं चालून की तुम्हाला उचलून न्यायला नको काय नको, इथं आणून ठेवला, त्यांनी बघितलं शॅम्पल पसंत पडलं, ते मार्केट रेट किती चालू आहे बावीसशे रुपये, तर ते बावीसशे पन्नास देतील.
हम्म.
इथं तुम्हाला पेमेंट भेटल्यावर काय अडचण कुठे विकायला आणि काय करा.
हम्म.
विमा आहे मालाला, सुरक्षा इन्शुरन्स आहे तुमचा इथं माल ठेवून काय झालं तर.
आणि मालाला इन्शुरन्स इथं ठेवलेले, तर काय आगीने झालं किंवा एका दिवस आता मध्ये कशी ढगफुटी झाली, पाव पाणी घुसलं, तर त्याचा आपला शंभर टक्के विमा आहे मालाला.
हम्म. हम्म.
दोन हजार रुपये रेट आहे, तर त्याचा विमा उतरवतो आमचं शासन महामंडळ, तर ते तुम्हाला भेटणार.
हे तीस टक्के नाही, सत्तर टक्क्याचं ते टोटल परत एकदा तुमच्याच भाषेत सांग.
काय बघा, मला हजार रुपये आपल्या मालाची व्हॅल्यू आहे, तर आपल्याला सत्तर टक्के त्याच्यावर बँक लोन देते, कुठली नॅशनलाइज बँक शंभर टक्के लोन देते त्याच्यावर.
कळलं. हम्म. पण त्याला तुमचा पुरावा पाहिजे ना काहीतरी बाबा.
पुरावा आम्ही जी पावती देतो ऑनलाईन, ती पावती त्यांच्याकडे जमा ठेवतात.
हो हो हो. हां हां हां.
जोपर्यंत पावती घेऊन येत नाही तोपर्यंत आम्ही माल देणार नाही.
तो बरोबर.
पावती आणि तुम्ही स्वतः ह्या दोन गोष्टी लागतात.
हम्म, हम्म.
मग बँकेचे पैसे भरल्याशिवाय बँक पावती देणार नाही, पावती आल्याशिवाय आम्ही माल देणार नाही.
देणार. बरोबर.
ह्या दोन गोष्टी मिळून आहेत.
व्यवहार जुळून.
पावती म्हणजे स्टॅम्पच आहे थोडक्यात,
हा स्टॅम्प आहे
हम्म.
स्टॅम्पच आहे की आमचा.
असं.
आणि ते जर का इलेक्ट्रॉनिक पावती असेल तर ते त्याचं कसं असतं ते पण सांगा.
हा इलेक्ट्रॉनिक आपल्याकडे अजून चालू नाही, ई एन डब्ल्यू आर नाही ना आपल्याकडे आणखी.
नाही चालू तिकडं.
ते जर इलेक्ट्रॉनिक जर पावती असेल ना तर ती आपल्या एखाद्या नोटीसारखं काम करते.
हां. हो.
म्हणजे त्याची ओनरशिप त्याच्याकडे जाईल, तो त्याचा मालक त्या मालाचा, आणि ते आपण हस्तांतरित करू शकतो.
हो.
म्हणजे दुसऱ्याला ज्याला दिली त्याला त्याच्या नावावरती आपण म्हणजे तो तो माल जा- जातो असा त्याचा अर्थ होतो इलेक्ट्रॉनिक.
हो. बरोबर.
तर आधी इथं नाही, पण येणाऱ्या काळात इथं पण सुरू होईल.
नाही, तो कन्सेप्ट होणार. ई एन डब्ल्यू आर जो तुम्ही बोलताय तो कन्सेप्ट राबवला जाणार आहे. आणखी तेवढ्या म्हणजे सजग शेतकरी नाहीत किंवा सजग व्यापारी नाहीत तेवढ्या पद्धती, म्हणून ते बाकी आहे, पण पुढं होईल ते.
हम्म.
म्हणजे असं कुठं बँकेत जायची गरज नाही किंवा काय नाही, इथं बसून तुम्हाला चोवीस तासात लोन भेटू शकतं किंवा
हम्म.
आणि वखारचं पण येते ना आता, त्यांचं ब्लॉकचेन नावाची सिस्टीम येते.
विक्री होऊ शकते. हां,
म्हणजे ब्लॉकचेन एकत्रित म्हणजे सगळं जोडून तुम्हाला ते पाहिजे तर मगाशी बेऊक सरांनी पण सांगितलं की तुम्हाला अगदी घरी यायच्या आतमध्ये तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती जर लोन पाहिजे असेल तर तुम्ही फक्त ते ॲप्लिकेशन टाकायचं आहे, घरी येईपर्यंत तुम्हाला मंजूर होतो तो.
हो आहे की आपल्याकडे
आता एवढं सोपं प्रोसेस करतंय गव्हर्नमेंट का, तर या ठिकाणी शेतकऱ्यांनी माल ठेवला पाहिजे.
चोवीस तासात.
म्हणजे फायदा जर आपण म्हणतो ना तो शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त जर घेतला तर इनडायरेक्टली तुमचंच उत्पन्न वाढणार आहे.
बरोबर, शंभर टक्के.
आणि आता यांनी तर सांगितलं की अठराशे कॅपॅसिटी पण सहाशे युटिलाइज आहे, म्हणजे बाराशे अजून खाली आहे.
हो,
बरं बरं शिल्लक
आणि तुमच्या एरियात आहे ना मग काय ना
नाही, लोक पोचणं महत्वाचं आहे.
नाही, पण ती
आणि शिवाय शेतकऱ्यांना तीस टक्के अनु राखीव पण जागा आहे.
शेतकऱ्यांना तीस टक्के राखीव आहे, राखीव आहे.
राखीव कोटा, परत रेट पण कमी ठेवण्यासाठी कॉस्ट पण
रेट पण
रेट किती आहे?
कमी. व्यापारी जर असेल तर त्याला नऊ रुपये आणि शेतकरी असेल तर साडेचार रुपये
पन्नास टक्के सवलत.
साडेचार.
हो,
साडेचार रुपये प्रति पोत प्रति
हम्म.
प्रति
महिना.
हम्म.
प्रति महिना.
प्रतिमाल
क्विंटल असेल का पन्नास किलो क्विंटल?
नाही, पन्नास किलो
पन्नास किलोचा
बॅग.
एका बॅगला, एका पन्नास किलोच्या
बरोबर.
पन्नास किलोच्या वर बॅग नाही जात सध्या कुठं,
बॅगला एक क्विंटल उचलणारे लोक नाहीत
हां.
क्विंटल नाही आता.
ना.
उचलत नाही,
आता तीस किलो
<laughs>
बाहेर जात नाही.
आलंय,
खरंय खरंय.
आले आले तीस किलो.
आता तीस किलो आलंय, इथं तीस किलो पण आहे
हा.
पन्नासच्या पुढे पंचावन्न जरी असले ना तरी आता हमाल पाठ लागत नाही त्याला.
आमच्याकडे. नाही लोक म्हणजे आता तेवढे कॅपेबल लोक नाहीत ना वाहतूक करणारे पाहिजेत ना तेवढे दमदार
हम्म. हम्म.
तुम्ही टनावर घेणार का काय बुवा मी पिशवी बॅग काय मोठी असेल मकाची, समजा मका असेल एखाद्या काय
माणसं. बॅग वर घेतो आम्ही. हा,
आता मकाचे ऐंशी
साठ
पण ते एक
किलो भरतात.
किलोची, सत्तर किलोची, ऐंशी किलोची बसती, त्याचं त्याचं काय?
लेवलच धरणार.
त्याला भाडं शंभर किलो लागणार, त्याला लागणार ना, वजनावर चालतं ना.
मग ते विचारतो तुम्हाला.
हम्म.
हा, मग तेच म्हणतो टनाव.
म्हणजे त्याचा कॅटेगरी कॅटेगरी कशी, एक ते पंचवीस, सव्वीस ते पन्नास, एकावन्न ते शंभर. मग तुमची बॅग कुठल्या ह्याच्यात बसते, आमच्याकडे काटा आहे, आम्ही आलो की चेक करतो, पन्नास किलो आहे का, मग पन्नास किलो असेल तर ती पन्नास किलोच्या भाड्यात जाणार असं,
हा, तेच काय म्हणून
पन्नासच्या पुढे तुमची पंचावन्न जरी झाली तर तुम्हाला शं पन्नास ते
तरी शंभरचं भाडं लागणार
तरी शंभरचं का?
शंभर या रेंजची भाडे येतात.
लागणार.
पंचावन्न झाली तरी
हो लागणार,
किती तोटा आहे?
थोडा थोडा मॉइश्चर तयार झाला, आर्द्रता, तर आपलं धान्य काय करतं ती ओढून घेतं आणि वजन वाढतं.
आहे.
मग जर त्या बोया बॅगमध्ये जागा ठेवली तर माल फुगायचा चान्स असतो.
हम्म.
तर पन्नास किलोचा जर हरभऱ्याची बॅग ठेवली आपण उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात काढली तर ती निश्चित एकावन्न किलो होते.
बसते बसते.
ही फायदा आहे त्याच्या मागं एक किलो.
नाही भरते भरते हव्याने भरते.
ही एक किलो वाढलं म्हणजे कोणाचा फायदा आहे? तुमचा आहे.
अहो, तुमचा बी आहे की सा- साडेचारच्या ठिकाणी नऊ टक्के होते ना
तुम्ही ठेवताना जी लावले तीच, तुम्ही ठेवताना पन्नास तर आम्ही पन्नास भाडं घेणार,
नाही नाही, ठेवताना पन्नास आहे तीच घेणार आम्ही. एकावन्न झाले नाही घेणार.
हा, नाहीतर एकावन्न बावन्न झालं की
तसं नाही.
नाही नाही नाही,
परत डबल.
नाही नाही नाही, आमचं वजनाचे
ठेवताना तुम्ही पन्नास आणली या, मग तुम्ही जाताना बावन्न भरली का आणि
हा हा हा
जाताना बावन्न भरली का
त्रेपन्न भरली का,
हा
त्रेपन्न भरली,
आम्हाला काय करायचं?
असं.
आम्हाला त्याचं काय देणं घेणं नाही.
आणि
हा, म्हणजे
हा,
तुम्ही
आणि आणि
वर खांद्यावर टाकलं आणि
पन्नासचा स्टॅम्प भरला ना तुमचा,
नाही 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 होत,
त्रेपन्न भरलं की नऊ टक्के, तसं नाही व्हावं.
तुमचं फक्त तुम्ही पोत्याला पोती मोजून घेणे बाबा, आमची
नाही नाही होत नाही तसं.
आणखी एक समजा समजा आपण
एवढी पन्नास तर पन्नासच आम्ही आहेत का पोती,
हा.
एखाद्या शेतकऱ्यांनी इथं माल ठेवलाय
तेवढंच घेणं, वजनाचं आमचं काय नाही.
हा
आणि त्या मालाचा आता समजा पन्नास किलोची बॅग होते, तर नक्कीच मॉइश्चर कमी होणार आहे, त्याचं वजन कमी होणार आहे.
हम्म
पण समजा त्याचं समजा मॉइश्चर कमी होऊन किती पन्नासची जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस पर्यंत बॅग जाईल.
हो,
हम्म.
जर चाळीस किलो जर बॅग झाली तर ती समजा
नाही होतच ना असं.
तसे नाही होत,
एवढी नाही होऊ शकणार.
जर झालंच तर त्याला लॉसेसला.
होतच नाही हो.
आपण ज्या पद्धतीने बँकेत दहा रुपये विश्वासार्ह ठेवतो त्याच पद्धतीने महामंडळ आमचं पंच्याहत्तर वर्ष झालं कार्यरत आहे.
हां,
ती विश्वास टिकू नये म्हणून लोक इथपर्यंत पोहोचले.
खरंय खरं.
बरोबर
विश्वास नसता तर कुणी आज एवढा माल ठेवला नसता.
नाही, विश्वासावर आहे हे मान्य हम्म हम्म
हा, विश्वासार्हता सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि ती आमच्या महामंडळाने जपली, आम्ही कर्मचाऱ्यांनी जपली.
आता गच भरलंय
बरोबर.
हा,
म्हणजे कशामुळे भरलंय?
हम्म.
म्हणजे असं तुमचं खाली सांडलंय आणि एक मूठ पुणे नेली हे होणार नाही.
हां हां
तुम्ही कधी येऊन एनी टाइम बघू शकता. माल ठेवलाय माझा आणि तुम्ही सजिंदापूरला आलाय, बघून जाऊ शकता.
हां,
बा साहेब आमचा माल बघून जाईल, बघून जाऊ, काहीच अडचण नाही.
तस तसं बंधन नाही ना काय?
सकाळी दहा ते सहा पाच वाजेपर्यंत गोडाऊन चालू असतो, पाच नंतर आम्ही बंद करतो, आमचं ऑफिस वर्क असते.
हम्म हम्म.
तुम्ही कधी येऊन बघू शकता की माझा माल चांगला आहे का, किडला आहे का, आहे त्या
सुरक्षित.
सॅम्पल कोणाला
परिस्थितीत आहे का, तुम्ही शॅम्पल काढून बघू शकता.
बरोबर
आमची लोक आहे ती स्वच्छतेला माणूस आहे, फवारण्याला माणसं आहे ती.
हम्म हम्म
मग खराब व्हायचं किंवा कमी व्हायचं काय कारण आहे? हा, मॉइश्चर घट होऊ शकते ही त्याला मी ॲग्री, पण किती होऊ शकते? पॉईंट फाईव्ह म्हणजे किती?
बरोबर.
तुमचं पन्नासचं साडे एकोणपन्नास होऊ शकतं कधी उन्हाळ्यात, पण ती असं नाही होणार की अठ्ठेचाळीस होईल.
साडे एकोणपन्नास. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही टीचिंग केलेलं असते, मशीन टीच असते, हँड टीच असते, मग तुम्हाला तुमची टीचिंग कळते ना.
हम्म, हम्म.
म्हणजे ही जे चाललाय कन्सेप्ट सगळा महामंडळाचा, आज पंच्याहत्तर वर्षाचा प्रवास आहे,
हम्म.
हम्म.
हा विश्वासार्ह आहे.
आणि स- एक पुढली पण गोष्ट सांगतो, आणि जरी झालं तर त्याची भरपाई महामंडळ देतं.
हा हो, शंभर टक्के तुमच्या पावतीवर जे आम्ही लिहिलंय त्याला आम्ही
हे पण म्हणजे
ते
बंधनकारक आहे देण्याला
बंधनकारक.
हा, पावतीवर लिहिलेलं आहे ते कार्यरत ते कम्प्लीटच राहणार हो, तिथं काय कमी जादा होणार आणि
कंप्लीट. आणि हाताने नाही, तुम्ही म्हणता ना हाताने, सिस्टीम जनरेटेड पावती आहे,
नाही नाही,
हा.
प्रिंटेड पावती आहे, त्याच्यात लिहिताना सुरुवातीलाच काय असेल ती करेक्शन बरोबर सुरुवातीच, नंतर काय होत.
बरोबर आहे ना, खरं. त्यांनीच बघूनच क्लिअर का
हा, सगळ्या गोष्टी अशा आहेत.
हम्म.
झालं का?
काय विचारायचं अजून कोणाला?
काय?